मी पोपटराव पवार, पुणे जिल्हा ज्येष्ठ नागरिक म्हणून बोलत आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा जुना प्रामाणिक कार्यकर्ता आहे. आत्ताच्या झालेल्या शिरूर आणि दौंड तालुक्यामध्ये लोकांच्या विचाराने दोन्ही खासदार निवडून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेबांना मानणारा मोठा गट या दोन्ही तिन्ही लोकसभा मतदारसंघात आहे. आदरणीय पवार साहेबांना जे पूर्वीचे आमदार होते त्यांनी फार मोठा धोका दिलेला आहे आणि हा धोका देऊन यांनी वेगळ्या पक्षात प्रवेश केलेला आहे. परंतु भविष्यकाळामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, भोर, बारामती या सर्व इंदापूर, हवेली या सर्व मतदारसंघात आदरणीय पवारसाहेब आणि त्यांचे मित्रपक्ष यांचे विधानसभेला उमेदवार 1001% निवडून येणार आहेत. त्याचं कारण असं आहे, हा पुणे जिल्हा पवारसाहेबांना मानणारा आहे. भविष्यकाळामध्ये पवारसाहेबांचा वयाचा विचार, पवारसाहेबांच्या राजकीय दृष्टी, पवारसाहेबांनी आत्तापर्यंत 4 वेळा मुख्यमंत्री पद भूषवलं. कुठल्याही कामासाठी हा माझा आहे, तो माझा आहे, तो माझ्या पक्षाचा आहे अशी आवड निवड पवारसाहेबांनी व त्यांच्या मित्रपक्षांनी केलेली नाही. आत्ताच्या सरकारमध्ये ज्या खेळ्या चालू आहेत त्या खेळामध्ये हा माझ्या पक्षाचा आहे, तो माझ्या विचाराचा आहे, हे जास्त चाललेलं आहे. त्याच्यामुळं मतदार हा साहेबांच्या आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या बरोबर आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये काही जरी झालं तरी काही कुठल्या योजना सरकारने काढल्या तरी ह्या योजनेला कुठलीही मंडळी भुलतापेला बळी पडणार नाहीत आणि 1001% मतदान साहेबांच्या बरोबर राहील. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 31 खासदार साहेबांच्या विचाराच्या आणि मित्रपक्षाच्या विचाराने आलेले आहेत. मतदारांचा कल, मराठी समाजाला मिळणारं आरक्षण, बहुजन समाजाला, शेतकऱ्यांना GSTचा फटका, असे अनेक फटके समाजामध्ये लोकांना बसत आहेत. लोकांना मिळणारे 50,000 रुपये कर्जाची सवलत मिळाली नाही. लोकांनी पैसे अतिशय प्रामाणिकपणे बँकेचे भरलेले आहेत. सर्व लोकांनी, शेतकऱ्यांनी आणि बहुजन समाजाने, संपूर्ण बहुजन समाजाने, 12 बलुतेदार संघटनेनी पूर्णपणे विचार केला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हायस्कूल असो, कॉलेज असो, ॲडमिशन असो, इतकी भयंकर परिस्थिती विचित्र झालेली आहे. या विचित्र परिस्थितीला सामोरं जाऊन कुठल्या परिस्थितीमध्ये सध्याचा मतदार, शेतकरी समाजाचा मतदार, बहुजन समाजाचा मतदार हा या सरकारला हे केल्याशिवाय राहणार नाही. आणि पवारसाहेबांच्या विचाराचं सरकार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस ह्या गटाचं सरकार 3-4 महिन्यात आल्याशिवाय राहणार नाही. भविष्यकाळामध्ये विकास आघाडीचं सरकार का यावा यासाठी शेतकरी कुटुंबामध्ये असणारा GSTचा प्रश्न, शेतकरी कुटुंबातल्या प्रत्येक मुलाला मिळणारं ॲडमिशन, शेतकरी कुटुंबातल्या आत्ताचा बाजारभावाची हानी आणि भविष्यकाळात पवारसाहेब, ठाकरे साहेब आणि काँग्रेस यांचं सरकार आल्यानंतर ह्याचा संपूर्ण लाभ हा शेतकऱ्यांना होणार आहे. आणि पवारसाहेब, आदरणीय पवारसाहेबांनी जवळजवळ वयाच्या 84 वर्षीसुद्धा कुठल्या स्वतःच्या ह्याची पर्वा न करता कुटुंबाची पर्वा केली नाही, कधी त्यांच्या शारीरिक संपत्तीची पर्वा केली नाही. त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये निर्णय घेतला आहे लोकांना न्याय द्यायचा. शिरूरमध्ये, दौंडमध्ये, कुरकुमला, सणसवाडी या ठिकाणी मोठं औद्योगिकरण आणलं, याच्यामध्ये अनेक लोकांची प्रगती झाली. सहकारी साखर कारखाने केटीवर काढले. अतिशय शेतकऱ्यांच्या मराठा समाजाच्या ह्याच्यावरती आरक्षणाच्या संदर्भामध्ये साहेबांनी काहीतरी थोडंफार विचार करण्याची भविष्यकाळात नक्कीच मदत होईल. यासाठी हे सरकार येणं आज काळाची गरज आहे. आणि आत्ताच्या सरकारने फार लोकांना नाचक्की असं हे केलेलं आहे. GST खतावरली GST, दुधावरली GST, दुधाचे बाजारभाव, सोयाबीनचे बाजारभाव, मटकीचे बाजारभाव, तुरीचे बाजारभाव, अन्य कडधान्यांचे बाजारभाव ह्याच्यावर मेळ घालून जर केलं असतं तर हे 100% लोकसभेला पराभव झाला नसता ह्या सरकारचा. परंतु भविष्यकाळामध्ये सुद्धा विधानसभेला आदरणीय पवारसाहेबांच्या विचाराचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही अशी मी ग्वाही आणि खात्री देतो आणि थांबतो.